नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या सी एस सी यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेत व्हिडिओ बनवायचा कारण असा आहे की आता सध्या उन्हाळ्यामध्ये खूप सारे शेतकरी या ठिकाणी कोथिंबीरचा फड घेत असतात. तर एक शेतीला जोडधंदा म्हणून या ठिकाणी ते एक व्यवसाय करत असतात. परंतु व्यवसाय करत असताना या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचं या ठिकाणी सर्वत्र पाऊस थोड्या थोड्या ठिकाणीमध्ये या ठिकाणी अवकाळी पाऊस सुरुवात झालेला आहे आणि त्या पावसामुळे या ठिकाणी कोथिंबीर या पिकावरती करपा रोगाचा असर या ठिकाणी होत चाललेला आहे. या ठिकाणी फळच्या फळं या ठिकाणी बर्बाद होत चाललेलं आणि शेतकऱ्याला याचं अतोनात नुकसान होत चाललेलं आहे. तर त्याच्यावरती या ठिकाणी मरीसाठी या ठिकाणी एक आपल्या आपल्याकडे एक औषध आहे, ते विठ्ठल कृषी सेवा केंद्र या न्यूट्रोमोड या ठिकाणून आपण आणलेलं आहे आणि आपल्या कोथिंबीरवरती या ठिकाणी आपण फवारणी केलेली आहे. तर फवारणी केल्यानंतर या ठिकाणी आपल्या कोथिंबीरचा जो काही मर आहे तो मर रोग या ठिकाणी शंभर टक्के थांबलेला आहे आणि या ठिकाणी पिवळी पण कोथिंबीर या ठिकाणी पडत होती, तर त्याच्यावर पण या ठिकाणी आपण औषध फवारलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो कोणते कोणते औषध या ठिकाणी आपण आता फवारलेले आहेत. आणि आपली कोथिंबीर या ठिकाणी बघू शकता, तर अशी एकदम लुसलुशीत या ठिकाणी हिरवीगार अशी आपली कोथिंबीर झालेली आहे. या ठिकाणी आपल्या कोथिंबीरला तीस दिवस या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी आज संपलेले आहेत आणि आपण या ठिकाणी एक शेवटची फवारणी म्हणून या ठिकाणी आज घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की कोणते कोणते औषध या ठिकाणी आता आपण फवारलेली आहेत. तर तर हे वेडलेक्स नावाचं एक औषध आहे मित्रांनो. तर हे औषधाने या ठिकाणी आपल्या पानाच्या ज्या काही मुळे असतात त्या हिरव्या पडतात आणि त्याच्यानंतर या ठिकाणी त्याची उंची वाढण्यासाठी या ठिकाणी मदत होते. हा वेडलेक्स नावाचा हा एक औषध आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी झेब्रॉन नावाचं एक औषध आहे. याच्यानंतर या ठिकाणी आपली मर असेल किंवा आपले पाने पिवळे पडणे असतील तर हे या झेब्रॉन नावाच्या औषधानं या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी रिकवर होऊन जातं. त्याच्यानंतर आपण बघू शकता की हा मरविन नावा दाखव हा मरविन नावाचा एक बॉटल आहे आणि हा बी एस एफ कंपनीचा आहे. हे पूर्ण या ठिकाणी बुरशीनाशक आहे आणि या ठिकाणी मरीला शंभर टक्के उपाय करणारे हे औषध आहेत मित्रांनो. तर हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आपण फवारणी केलेली आहे. सकाळचे आठ वाजलेले आहे. सकाळी आपण फवारायचं कारण असं आहे की सकाळीमध्ये या ठिकाणी सूर्यप्रकाश कमी असतो आणि आपल्या कोथिंबीरला सध्या सूर्यप्रकाश कमी असताना या ठिकाणी कोथिंबीरची या ठिकाणी भरभराट वाढ वाढ होत असते. आणि दुसरं एक औषध आहे मित्रांनो की आपल्या जर कोथिंबीरवरती या ठिकाणी चिरट गोंगा जर होत असतील किंवा किडे जर येत असतील छोटे छोटे, तर या ठिकाणी ॲट्रॅक्ट नावाचं एक या ठिकाणी पुडी आहे. तर ही पुडी या ठिकाणी मारल्यानंतर या ठिकाणी आपल्या कोथिंबीरवरती जे काही हे असतात आपले चिडे किडे बिडे, तर या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी मर होते त्यांची. तर या या ठिकाणी आपण ह्या औषध आता सध्या या ठिकाणी फवारणी घेणार आहोत. तर फवारणी या ठिकाणी आपण औषध विषद केलेले आहे. तर आता आपण फवारणीला सुरुवात करणार आहोत. आणि त्याचबरोबर कोण शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले व्हिडिओ शेतकरी बांधवासाठी आणि आपल्या उपयुक्त असे व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, तुम्ही एक व्हिडिओ बनव तर चला तर तुम्हाला आता दाखवतो फवारणी या ठिकाणी कशी करायची. धन्यवाद.